कळस तुम्ही.
आम्ही कळस.
आम्ही माझ्या पायरी, ही पायरी खालची.
खरं आहे.
पायरी कोणी येऊन तर बसावं, तंबाखू खाऊन थुकावं, ती पायरी आम्ही.
खरोखर.
आणि तुम्ही म्हणजे कळस.
कळस का नाही?
का यावं कळस बसावं, वरून संडास करा.
हरामखोर.
हा.
तू शासनावरती बसला तर बसला आणि तोही बसला जाऊन.
नाही, आता काय
इकडे या, इकडे. काय झालं?
मी बघत होतो की भावनेच्या भरात तुम्ही बसावं, कुठंतरी कोलंबावं, अपमान होऊ नये म्हणून मी त्याचं देखभाल पाहत होतो.
म्हणजे आमच्या शासनाची तू देखभाल केली.
हो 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 राजे, ते मी पाहत होतो तुमचा अपमान न व्हावा म्हणून.
आणि मग हा आता काय करतोय?
बघा ना आता तुमच्या सख्या डोळ्यात.
आणि तो आपल्याला येडा ठरवितोय.
मला काय येडं?
हो, हा आपल्याला काय म्हणतोय?
ते काय म्हणतात ना, कधीच नव्हता घुबडीला पावता. उंदराला हरकुट गावाला यांच्या दुकान मांडाय निघाले तसं झालं.
अरे पण दोरबाळ तो आपल्याला काय म्हणतोय?
काय म्हणतो?
हा हरामखोरांच्या आई वेडी.
काय म्हणला? काय म्हणला रे? हा? काय म्हणला?
मी काही बोललो का?
अहो काय तुम्ही त्याच्या नाही, तुम्हाला काय अक्कल आहे का भाई?
मी शियाचं नाव म्हणतोय.
म्हणजे आम्हाला अक्कल नाही म्हणायचं तुम्हाला.
अहो ते सर्किट झाले. आज तुम्ही राजा बोलेन दल हला, तुम्हाला का पिसायला कुत्रा चावला?
तर हरे का नाही? हा म्हणतो.
आता ते माझ्या ध्यानात आलं. त्या दिवशी
चांगलं बोलायला जावा का ते पटत नाही माझं.
ती बांडी कुत्री,
तुमच्या मनाने करा.
काय म्हणलास तू?
बांडी कुत्री त्याची घराजवळच्या बाजारात आणली तीच का?
थांब!
महाराज ते आता जे आहे ते कशाला त्याच्या नादी लागलं? मुद्द्याचा बोला. मग आम्हाला काहीतरी काम सांगा, पगाराचं बघा तेवढं.
अरे पगाराचा भात मागतो आहे.
मी काय म्हणतो महाराज, तुम्ही डायरेक्ट मुळी याला हात घाला.
हाय म्हणला मुळी आदरा.
अरे मुळाला म्हणायचं का मुळयादाला? मुळाला
किती मूर्ख आहेस.
त्याला अक्कलच नाही. अक्कल ना, अक्कल वाटप होती त्या लाईनीला हात साळत घेऊन होता डोळा विचार
चालत नाही, मी देशी क्वार्टर घेऊन उभं राहिले.
क्वार्टर घेऊन उभा होता. अख्खा देश बुडाला पण यांनी क्वार्टर सोडून काही सुचत नाही. अरे आपण या बरं नाही मी बोलत सका भगवंत वाणी त्याची.
वा वा वा.
मी उपमा देतो, हा म्हणतो वा बियारडा लिखा. अजून काय सांगतो राजा?
ए बा थोडा सुधी हो मार ना.
महत्वाचा सुधीव नाही, तू सुधीव ये. तुला काय झालं रे? आ
दरबार,
हा
अरे दरबार तुझी अवस्था कशी काय आहे?
अहो सर्व आनंदी आनंद आहे.
आनंद आनंद आहे.
हो हो, आपल्या राज्यात कुठल्याच गोष्टीची उन्नता नाही बघा.
कमतरता नाही म्हणजे आपला राजस्व आणि सर्व धनाला झाला आहे.
हो हो, सुख समाधानाने चालय रे माझ्या बाबा.
ए बा पगाराचा विचार.
पगाराचं तेवढं काय तुला तेवढं पगाराचं नुसतं गिळायचं, दुसरं काही सुचत नाही.
मार्च एंडिंग आहे म्हणा. मार्च एंडिंग आहे.
इकडे या बघा बरं का, कसं आहे, आदिवासी माणसं जत्रा आले आणि जत्रेला बहिणी बाहेर येतील, बहिणीच्या पोरी मावशीच्या पोरी बांगड्या भरायच्या आणि शाहू शिंगुळी शिंगुळी का मला कशाला मारता?
खरं
ए अरे गप ना.
काय तुम्ही हॅलो महाराज, अहो मुद्द्याचं जागेवर महाराज.
अरे पण तुम्हाला पगार वाढ पाहिजे ना?
हा सुट्ट द्या सुट्ट.
सुट्ट. अरे तू इनामी नोकर आहे म्हणून तुला 5 रुपये वाढवून देईल.
हा मी इनाम पासोडी आपला इनाम आहे. मी असते
आणि तो जरा हलकट आहे,
हा ते हलकट आहे तुमच्यासारखं.
त्याला जर माझ्यासारखं नाही, नाही, हलकट आहे, मूर्खाला येतोय. लहान पार इकडे गळा गळत हो.
हो महाराज पुन्हा गाढवाच्या नादी लागत.
माझ्या हराम
मी गाडा वाचतो ना, मला शिपूट आहे.
हा.
शेवट असतो हो.
तिकडं हंटर घ्या.
तर मी म्हणतोय गबत. अरे ज्याची गावात टाळी त्याची वाजवाय.
त्याची वाजवावी टाळी.
हा आणि खुशाल आणि हरामखोर खुशाल म्हणतो राष्ट्राचा राजा यांच्या डोक्याला तेल नाही.
हे मूर्खाला अक्कल नाही. होय म्हणतो हरामखोर. राजा आई शपथ हो. आमच्या डोक्याला तेल नाही एवढ्यापर्यंत आमची मजाल मारतो म्हणायचा.
हा पांडुरंगा, हो
काय म्हणतो?
तुम्ही मारू नका मला. इकडे या बघा, दुनिया झुकते लेकिन झुकने वाला चाहिए.
कोण आहे?
ते बावाटे तुकाराम जोडीदार आहे, मावाच भाव आहे. बरं त्याला काही शांतता नाही हो
नाही, याला शांतता नाही.
की दुसरा माणूस बोलत असताना मुंगसासारखा मध्ये मुसमुस करू नको. बरं बुडकुटे बसले तुझ्या मायचा पिस्तो का माया. महाराज उद्याच बोलायचं म्हणजे असं
इकडे हा एवढी हरामखोर हुशारी दाखवतो आणि म्हण्या
अरे अजून एक गप ना.
नाही.
म्हणे
अरे राज्याचा राजा ते. अरे काय बोलावं काय वागावा म्हणजे मन केवढीची भाषा मला कळाली का? कळाली ना? खुशाल म्हणतो त्यांच्या पायात पाय तरी.
काय म्हणला?
माझ्या टिरीला चामडा राहिला नाही मार खाऊ. आता राजा तुम्हाला काय सांगू?
काय सांगतास?
हे वानावळा आता कुठं नेऊन येला गाडू? तुझ्या मायचा भुंगा बरा. अरे कशाला मुद्द्याचं बोल महाराज. हो तुमच्या पाया पडतो ते झाले.
काय पाया पडतो खराब खरा कुठे गेला? इकडे ये, इकडे ये, नाले. तुला काय खाली मार काढतो आता खाली. काय तुला किती वेळ? ये. आ! बाप मरत. तुला नॉलेज आहे का काय नॉलेज?
एवढा वर गाडी केली, उलटावशील ना मरशील ना अशा वरट्या गाड्या चालू. हा लोक लोक म्हणतील काय ड्रायव्हर आहे, काय गाडी चालेल. प्रत्येकाला गाडी आहे, पण तिथं असं बोर्ड लिहिलेलं असतं.
माझ्या गाडीला चाकच नाही.
हा
काय नालायक माणूस आहे म्हणे.
हो, हे असलं नालायक आहे ना,
मूर्ख नाही तर कुठला.
अख्ख्या दरबाराची वाट लागल.
वाट लावली म्हणला, भावनेच्या भरात गेलो शेणावरती बसला म्हणला. शेण आहे का ते शेषाला आहे?
शी असतो मी.
तेच म्हणते.
पुढचं बघा.
पुढचं बघा तुम्ही, नीट मारा पहिली.
राम आपले कानावर बोट.
तिकडं जागेवर गाड झाला. इकडे या राज.
दरबार.
बोला.
अरे म्हणला हरिपाठ येतो तुला? कुठला हरिपाठ येतो? असला हरिपाठ येतो का?
म्हणजे तुम्हाला महाराज माहित नाही? अहो यांच्या माळ दाखव माऊली.
I I मा
अखंड माळ आहे. अजिबात हरिपाठ काकडा.
राज सर माग तुझा अधिकार नाही. हे मुतड पेत पुढं मूळ सवानी चालू. तुझी लायकी आहे का माझं सांगा बोलायला?
बघ हे सोमवारी वचन खाते.
सोमवारी बसा.
हो.
अरे गळ्यात
ऐका ना महाराज, हरिपाठ ज्ञानाचा भजन काकडा
म्हणजे सर्व काय तुला येते म्हणायचं.
तुम्हाला ऐकायचं आहे का? ऐका बघा, जीवनात माणसाला.